हॅलो ऑल, सर्वांचं स्वागत आहे आपल्या DREAM MPSC या यूट्यूब चॅनलवरती. तर आपण पेपर ॲनालिसिस पाहतोय आणि त्यामध्ये आपलं राज्यसेवा 2024साठीचं हिस्ट्रीचं पेपर ॲनालिसिस सुरू आहे. 2 दिवस व्हिडिओ आले नाहीत कारण थोडं फॅमिली फंक्शन होतं, त्यामुळे लेट झालं किंवा 2 दिवस स्किपच झालेत ते. तर आज आपण पाहूया हिस्ट्रीचं पेपर ॲनालिसिस. तत्पूर्वी जे जे चॅनलवरती नवीन असतील त्या सगळ्यांनी सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करायचा आहे, जेणेकरून आपल्या व्हिडिओची तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. त्याचसोबत आपण कंबाईन पूर्वपरीक्षा 2024साठी एक पेड व्हॉट्सॲप ग्रुप बनवलेला आहे, ज्यामध्ये तुम्हाला एक ई बुक मिळेल, ज्यामध्ये 2023पर्यंतचे क्वेश्चन पेपर आहेत सगळे कंबाईनचे 11पासून आणि ते सगळे ॲन्सर टिक केलेले आहेत विथ फायनल ॲन्सर कीच्या रेफरन्सनी. त्यानंतर डेलीचं टार्गेट तुम्हाला मिळेल, काही इम्पॉर्टंट नोट्स मिळतील, सगळ्या विषयाच्या नोट्स काय मिळणार आहेत, महत्त्वाच्या नोट्स मिळतील आणि काही नोटिफिकेशन असतील आयोगाचे तर ते मिळतील. फक्त 30 रुपये महिना फी आहे. ज्यांना जॉईन व्हायचं आहे ते जॉईन होऊ शकतात, कंपल्सरी नाही आहे. त्यानंतर आत्ता आपण स्टार्ट करूया आपलं हिस्ट्रीचं पेपर ॲनालिसिस. तर आपण मला वाटतं 2020पर्यंत, येस 2020पर्यंत आपण पाहिलं होतं. आज आपल्याला त्याच्या पुढचं पेपर ॲनालिसिस पाहायचं आहे. तर हे आहेत आपलं 2019पर्यंतचं, 20च्या पुढचं आपल्याला पाहायचं आहे, 19पर्यंत आपण पाहिलं होतं 16पासून. ओके, तर पहा 2000 आपलं जे काही हिस्ट्री आहे तर हिस्ट्रीमध्ये आपल्याला 3 हिस्ट्रीचे पार्ट आहेत, ते म्हणजे प्राचीन आहे, मध्ययुगीन आहे आणि स्वातंत्र्यापूर्वीचा भारत. त्यानंतर स्वातंत्र्योत्तर भारतावरही काही प्रश्न असतात, पण तिकडे आपण जास्त भर देणार नाही आहोत. परंतु आपल्याला प्राचीन, मध्ययुगीन आणि जो काही आधुनिक भारत आहे तर ते करायचं आहे. तर आपण पाहूया मग ॲनालिसिसच्या माध्यमातून कुठले टॉपिक आपल्यासाठी महत्त्वपूर्ण आहेत. तर आपल्याला आत्ता पाहायचं आहे 2020चा पेपर. तर हा आहे आपला 2020चा पेपर. जनरली प्रश्न क्रमांक 1 पासूनच इतिहास आपल्याला दिसतोय. एक वर्ष चेंज झालेलं दिसलं, 1-2 वर्ष म्हणजे काही आधी आणि या आपण या 4 वर्षाचं पाहतोय त्यामध्ये. तर पहा प्रश्न क्रमांक पहिलाच आहे. तर पेशवेकालीन इतिहास विचारलेला आहे आणि इकडे आपल्याला जोड्या दिलेल्या आहेत. इकडे काही पेशव्यांची नावं आहेत आणि त्यांचे काय काय त्यांनी म्हणजे त्यांच्यामध्ये काय काय क्वालिटीज होत्या तर त्या दिलेल्या आहेत, तर ते आपल्याला पाहायचं आहे. म्हणजे पेशवेकालीन आपल्याला इतिहास पाहायचा आहे सरळ सरळ. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे इथे मुघलांवरती. सो मुघल काळ आपल्याला पाहायचा आहे मध्ययुगीन भारतामधला. सो हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. आता याच्यामध्येही ज्यांची नावं मग इथे आपल्याला प्रश्नामध्ये दिसतात तर त्यांच्यावरती आपल्याला भर द्यायचा आहे आणि त्यांच्याबद्दलची माहिती आपल्याला करायची आहे सुरुवातीला. आणि जर वेळ मिळाला तर मग आपण इतर पाहू, पण आपल्याला वेळ मिळणार नाही आहे कारण आपली 28 एप्रिल खूप जवळ आली आहे. व्हिडिओ ऑलरेडी खूप लेट आहे, बट आता ऑप्शन नाही आहे, तुमची रिक्वेस्ट आहे म्हणून मी हे बनवत आहे. त्याचसोबत तुम्हीसुद्धा ते स्वतः प्रश्न पाहणं खूप महत्त्वाचं आहे, कारण मी खूप शॉर्टकट मारला इथे, कारण की इतका वेळ नाही आपल्याकडे आता.
हे पहा, इथे आपल्याला डायरेक्ट मी समाजसुधारक गुप्त असंच दिलं आहे, तर तुम्हाला प्रश्न पाहिल्याशिवाय लक्षात येणार नाही नेमका प्रश्न त्यांनी कशा पद्धतीने विचारलेला आहे. सो आपल्याला ते डिटेलमध्ये प्रश्न पाहणं अपेक्षित आहे. ओके, त्यानंतर पुढचा प्रश्न आहे पहा इथे तिसरा प्रश्न. आता इथे काय विचारलेलं आहे, ऐतिहासिक ठिकाणांबद्दल जोड्या लावा असा प्रश्न आहे आपल्याला. तर मग आपल्याला जे काही इतिहासामध्ये पुस्तक वाचत असताना जे काही ऐतिहासिक ठिकाणे येतील तर त्या त्या ठिकाणांची माहिती घेणं आपल्याला तिथे अपेक्षित आहे. आणि हे जे प्रश्नामध्ये आलेले आहेत त्या ठिकाणांची माहिती घ्या, त्यानंतर ते कुठे विलीन झाले तर ती माहिती तुम्हाला तिथे घ्यायची आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न जो आहे तो परत असेच दल दिलेले आहेत, विविध दल. तर हे तुम्हाला इतिहासात जर कुठे दल दिसत असतील तर ते तुम्हाला तिथे करायचे आहेत. त्यानंतर महत्त्वाचा म्हणजे स्त्रिया, इतिहासामध्ये जास्त ट्रेस होणारा किंवा कुठल्याही आपला करंट जरी पाहिलं तरी स्त्रियांवरती जास्त भर असतो. तर आपल्याला हे स्वातंत्र्यासाठी जो काही अहिंसक लढा झाला तर त्या त्या स्त्रिया कोण होत्या तर त्यांची इथं नावं दिलेली आहेत आणि आपल्याला त्यामधलं ते सॉर्ट आउट करायचे आहेत. तर मग ज्या काही इतिहासामध्ये आपल्याला स्त्रिया येतात ज्यांनी स्वातंत्र्य चळवळीतही भाग घेतला, काही अशा होत्या त्या जहाल गटातल्या स्त्रिया होत्या, पण काही स्त्रिया अशा होत्या ज्या जहाल गटाच्या नव्हत्या. तर आपल्याला अहिंसक मार्गाने म्हणजे गांधीजींच्या काळामध्ये त्या सोबत होत्या, हंसा मेहता असतील, तर आपल्याला त्या अहिंसक लढा देणाऱ्या स्त्रियांची सुद्धा नावं आपल्याला माहिती पाहिजे. कार्य कदाचित दिलेलं नसेल, एखादी मग दांडी यात्रेत सहभागी असणाऱ्या किंवा इतर कुठल्या कायद्यामध्ये सहभागी जर का असतील गांधीजीसोबत किंवा इतर कुठल्याही जहाल असो की मवाळ असो, तर त्यांच्याबद्दल आपल्याला जर माहिती असेल तर ती आपल्याला तिथे वाचायची आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे पहा आपल्याला हैदराबाद स्टेट काँग्रेस. तर मी इथे तुम्हाला तेच लिहिलेलं आहे की त्यांचे नेते विचारलेले आहेत आणि त्यांची कामं विचारलेली आहे. सो हैदराबाद स्टेट काँग्रेसचे नेते आणि त्यांची कामं आणि कामाचे ठिकाणं ते आपल्याला करायचं आहे. ओके, तर पहा पुढचा प्रश्न आहे मग परत आपल्याला आलेला आहे तो आहे समाजसुधारकावरती. समाजसुधारकांचं आपल्याला एक्सप्लेनेशन आणि खाली नावं आहे त्याच्यामधलं ओळखायचं आहे. तर असे प्रश्न आता आयोग विचारत आहे, तर तुम्हाला समाजसुधारकांचं डिटेल कार्य माहीत असेल तरच, किंवा एखादा आता कसा अशा प्रश्नामध्ये हा आपल्यासाठी कीवर्ड असतो तर तशावरूनही आपल्याला त्याची उत्तरं शोधता येतात. सो त्यासाठी आपल्याला वाचलेलं असणं आवश्यक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे आपल्याला वैदिक काळावरती दिसतोय. सो आपल्याला वैदिक काळ करायचा आहे, प्राचीन काळानंतर वैदिक काळ. ओके, त्यानंतर पुढचा प्रश्न आहे पहा झरी येथील आदिवासी परिषदेत, सरळ सरळ आदिवासी परिषद असा टॉपिक दिलेला आहे, आदिवासी परिषद तुम्हाला करायची आहे. त्यानंतर न्हाव्यांचा जो काही संप झाला होता केशवरत्नापासून तुम्हाला माहीत असेल, महात्मा ज्योतिबा फुले यांचं हे कार्य आहे. तर या पर्यायामध्ये असणाऱ्या चारही समाजसुधारकांबद्दल तुम्हाला तिथे माहिती करून घ्यायची आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न जे आहे राज्य दिलेली आहेत, तर हे गुप्त काळातली राज्य आहेत, तर हे सगळं गुप्त काळ असंच दिलेलं आहे. सो तुम्हाला ते गुप्त काळाबद्दल वाचायचं आहे आणि ऑलरेडी आधी ते मौर्य गुप्त हे आलेलेच आहेत, तो आपल्याला ते करणं अपेक्षित आहेच. त्यानंतरचा पुढचा आहे पहा आपल्याला जोळा लावायला दिलेले आहेत, समाजसुधारक आहेत आणि त्यांच्या जोड्या लावायला दिलेल्या आहेत, तर सरळ सरळ समाजसुधारक असंच लिहिले. मग हे पर्यायामध्ये असणारे चारही समाजसुधारकांबद्दल आपल्याला तिथे करणं अपेक्षित आहे. ओके, त्यानंतर आता पुढचा जो प्रश्न आहे शहाजहानबद्दल आहे. तर आपल्याला इथे परत मी दिलेला आहे शहाजहान मुघल, मुघलांवरती करायचं आहे आणि त्यामध्ये मग आपल्याला इथे शहाजहानची माहिती घेणं अपेक्षित आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे घटना कालानुक्रम. तर या प्रश्नावरती भर असतो आयोगाचा. तर तुम्ही जर का एकदा पूर्ण पुस्तक वाचून घेतलं आणि त्यानंतर त्याची क्रोनॉलॉजी जर तुमच्या लक्षात आली ना तर तुम्ही हे लावू शकता. ओके, क्रम लावू शकता. वरवर अभ्यास असणे आणि पाकिस्तानच्या उठावानंतर मग राजाजीचं सूत्र आलं असं जर पाठ करसाल ना तर ते नाही होणार. पिक्चर एकदा पाहून घ्या, त्यानंतर तुम्हाला कशानंतर काय झालं हे सांगता येतं. मग त्यासाठी आपलं एकदा वाचणं, त्यासाठी आपलं इतिहासाचं 11वीचं इतिहासाचं पुस्तक वाचलेलं असणं किंवा आपलं समाधान महाजन सरांचं पुस्तक एकदा रीड झालेलं असणं आवश्यक आहे. कारण समाधान महाजन सरांचं पुस्तक हे पूर्णच्या पूर्ण आपल्या सिलेबसच्या नुसारच बनलेलं आहे आणि म्हणूनच ते तुम्हाला रेकमेंड झालेलं आहे. आणि त्यानंतर नॅचरल हिस्ट्री हा ग्रंथ कोणी लिहिला असाच प्रश्न ग्रंथावरती पुढेही आलेला दिसतोय. त्यामुळे जर का काही ऐतिहासिक ग्रंथ असतील ज्यांचा उल्लेख आपल्या पुस्तकामध्ये असेल तर ते आपल्यासाठी करणं अपेक्षित आहे. तर हा होता आपला 2020चा पेपर. आत्ता आपण पाहूया 2021चा पेपर. तुम्हाला वाटत असेल मी कंबाईन करतो मग मी राज्यसेवेचा ॲनालिसिस का बघू, तर तरी तुम्ही कंबाईन करत असाल तरी ॲप्रोच तुमचा कंबाईनचा नसावा अशी माझी अपेक्षा आहे. ॲप्रोच तुमचा कंबाईनपेक्षा राज्यसेवेचाच असावा, म्हणजे कंबाईनचा अभ्यास आपोआप होईल, काही वेगळं नाही आहे. तेच इतिहास आहे, महाराष्ट्रातलाच आहे, फक्त आपल्याला प्रश्नांची पद्धत कशी बदललेली आहे ते पाहून घेणं अपेक्षित आहे आणि हे वाचल्याशिवाय शक्य नाही आहे. ओके, तर तुम्हाला ते दोन्हीचा ॲनालिसिस पाहून अभ्यास करणं अपेक्षित आहे आणि तेच आपण आपल्या ग्रुपच्या माध्यमातून घेतोय. ओके, तर आता पहा, जेव्हा महाराष्ट्राची निर्मिती झाली तेव्हा मुंबईसह नव महाराष्ट्र निर्माण झाला, तर किती जिल्हे तालुके होते असा प्रश्न आहे. खरं तर भूगोलातलाही प्रश्न आहे असं आपण म्हणू शकतो हा, पण आपल्याला महाराष्ट्र निर्मिती त्या काळात झालेल्या मग काही आंदोलनं झाले असतील, काही लोक हुतात्मे गेले असतील, तर ते माहीत असणं अपेक्षित आहे. तसं हे स्वातंत्र्योत्तर भारतातलं येतं, पण आपल्याला भूगोलासाठी ते माहीतच पाहिजे जिल्हे. सो हे बेसिक क्वेश्चन आहे. त्याच्यानंतर पुढचं स्त्री सबलीकरणाच्या दृष्टीने आता पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या 11वीच्या पुस्तकात आहेत, महत्त्वाचं असं व्यक्तिमत्व आहे, पूर्ण राज्यघटना त्यांच्या हातून लिहिल्या गेलेली आहे आणि त्यांनी दिलेलं हिंदू कोड बिल जे आहे स्त्रियांसाठीचं, याला कोणी कोणी समर्थन दिलं हे माहिती आपल्याला पाहिजेच. ओके, सो मग असं एखादा समाजसुधारक असेल ज्यांनी काहीतरी महान असं कार्य केलं आणि त्याला कोणी कोणी मदत केली किंवा त्यामध्ये त्यांचे सहकारी कोण होते असे प्रश्न येतात. त्यामुळे कंबाईनच्या दृष्टीनेही महत्त्वाचा आहे आणि आपल्या राज्यसेवेच्या दृष्टीनेही हा टॉपिक महत्त्वाचा आहे. सो हिंदू कोड बिल असं जरी दिलेलं असेल तरी यातून बोध घ्यायचा आहे की समाजसुधारक आणि त्यांचे सहकारी कोण कोण होते हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. जरुरी नाही आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरतीच प्रश्न येईल, दुसऱ्या कुठल्या समाजसुधारकांवरती आणि त्यांच्या सहकार्यावरती विचारलं जाऊ शकतं. सो करायचं आहे. <clears throat> पुढचा प्रश्न आहे अण्णाभाऊ साठेंवरती, त्यांचा कलाप्रकार विचारलेला आहे. तर आपण पूर्ण टॉपिकमध्ये अण्णाभाऊ साठेच घेतलेला आहे, तुम्हाला त्यांच्याबद्दल माहिती कलेक्ट करायची आहे, वाचायची आहे. त्यानंतर पुढचं व्यक्तिमत्व आहे M N. Roy. M N. Roy यांचं का तुम्हाला नाव पॉलिटीमध्येही आलं असेल, तो करायचा आहे तुम्हाला त्यांच्याबद्दल माहिती, विधानं पाहून घ्या आणि हे तुम्हाला तिथे मिळून जाईल.
पुढचं आहे पहा इंडिपेंडन्स फॉर इंडिया लीग, तर तोच टॉपिक दिलेला आहे, त्यामुळे ते करायचं आहे आणि खाली असलेल्या समाजसुधारकांबद्दल वाचायचं आहे. त्यानंतर इथे जोड्या लावामध्ये जे काही समाजसुधारक आलेले आहेत त्यांच्या ग्रंथांबद्दल आलेलं आहे, तर आपल्याला ते जोड्या तर माहिती पाहिजेच, त्याचसोबत यांच्याबद्दल सुद्धा आपली तिथे माहिती पाहिजे. ओके, सो इझी आहे ते, एक माहीत असलं तरी हे सोडवता येतं, बेसिक क्वेश्चन आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे आयोगांवरती. सो चारही आयोगांवरती तुम्हाला तिथे माहिती पाहिजे, फक्त आयोग लिहिलं आहे, चारही आयोग तिथे तुमचे महत्त्वाचे टॉपिक आहे. त्यानंतर पुढचा आहे प्रश्न परत समाजसुधारकांवरती, सो ससू समाजसुधारक. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे पहा, इथे एक वाक्य आहे, हे कोणाचं वाक्य आहे? ॲलन ह्यूमचं. ओके, ॲलन ॲक्टोव्हियन ह्यूमचं हे वाक्य आहे. आता समजा एखाद्या व्यक्तीचं वाक्य, मग आता ह्यूमचं विचारलेलं आहे तर मग ह्यूमचंच विचारेल का? नाही. जसं आपण बाबासाहेबांच्या प्रश्नाबद्दल पाहिलं तसंच आहे की या प्रश्नामधून मग आपल्या ॲनालिसिसमधून बोध काय घ्यायचा असतो किंवा या समाजसुधारकांवरती विचारताय ना, मग यांच्याबद्दल तर मला माहिती पाहिजेच, परंतु असं एखाद्या व्यक्तीचं जर का विशेष कार्य असेल तर या श्रेणीमध्ये येत असतील तर त्यांच्याबद्दल मी वाचलं पाहिजे. सेम तसंच इथे आपल्याला इतिहासाच्या बाबतीत या वाक्य प्रश्नाच्या बाबतीत करायचं आहे की काही जर का ब्रिटिश असतील त्यांनी काही वाक्य विचारलेले वाक्य उच्चारलेले असतील तर त्या वाक्यांबद्दल तुम्हाला तिथे माहिती पाहिजे. सो तुम्हाला इथे ह्यूम यांच्याबद्दल माहिती घ्यायचीच आहे. त्यासोबत खालचे जे काही आहेत त्यांनीही काय काय केलं आहे, कोणाच्या काळात चांगले कामं झाले आहेत, कोणी भारतामध्ये विकास योजना आणलेल्या आहेत, तर ते माहिती पाहिजे, त्यांचे वाक्य महत्त्वाचे माहिती पाहिजेत. त्यानंतर परत पहा आता मुस्लिम शासक स्त्रिया ज्या होत्या त्यांच्यावरती प्रश्न येतात, रजिया सुलतान असतील किंवा यामध्ये आलेल्या गुलबदन बेगम आहे, तर यांच्याबद्दल तुम्हाला माहिती पाहिजे, माहिती पाहिजे, पाहिजे म्हणजे पाहिजेच. ओके, पुढचा प्रश्न आहे पहा, ग्रंथांवरती प्रश्न आलेला आहे. सो शीर्षक विचारलेला आहे इथे, विसंगत शीर्षक विचारलेला आहे. तर त्यामधून एखाद्या या प्रश्नामधून तुम्हाला हे जे काही चार प्रश्न हे आहेत, ग्रंथ आहेत, त्यांच्या लेखकांबद्दल माहिती पाहिजे किंवा त्यामध्ये कशाबद्दल भाष्य केलेलं आहे हे माहिती. आता एखादा असा प्रश्न असेल तर मग ते सोडून द्या, ग्रंथ लेखक माहीत असले ठीक आहे, खूप डिटेलमध्ये आपण नाही जाऊ शकत कारण 28 एप्रिललाच पेपर आहे आपला, तोपर्यंत ॲटलिस्ट जे टॉपिक रिपीट होत आहेत आणि ज्या टॉपिकवर वारंवार प्रश्न आहेत तसे आपले टॉपिक झाले पाहिजे. जसं समाजसुधारक आहेत किंवा कसे हिंदू कोडबिलसारखे काही महत्त्वाच्या गोष्ट किंवा आपले जे काही चळवळी आहेत, शेतकरी वगैरे उठाव आहेत, ते शासक आहेत कुठलेही मुघल ते, त्यानंतर आपलं महाजनपद आहे ज्याच्यावर वारंवार प्रश्न दिसत आहेत ते. आता पहा तुम्ही पाहिलं असेल आत्तापर्यंत आपण 2 वर्षाचं पाहिलं, कुठं महाजनपदाचा उल्लेख झाला का नाही. जे आपण आधीचा पार्ट पाहिला इतिहासाचा त्यामध्ये महाजनपदांवरती दरवर्षी प्रश्न दिसला आपल्याला, मुघलांवरती प्रश्न दिसला, मौर्यांवरती प्रश्न दिसला. इकडे थोडा आयोगाचा कल बदलतोय, परंतु परत आपण जेव्हा 23 मध्ये जातो ना तेव्हा परत आपल्याला ते प्रश्न आलेले दिसतात. त्यामुळे आयोग तुम्हाला दर सोडूही देत नाही, दर कळूही देत नाही, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे आपल्याला करायचं आहे, स्किप करायचं नाही आहे काही, कारण आपण स्किप करू आणि आयोग जर त्याच्यावरती परत बॅक येईल किंवा बाउन्स होईल तर आपण सांगू शकत नाही. त्यामुळे आपल्याला कुठलाच टॉपिक स्किप करायचा नाही आहे. स्किप करायचा नाही आहे म्हणजे घेतलं पुस्तक पेज नंबर 1 पासून तर मी लास्टपर्यंत वाचत जातो असं नाही म्हणत आहे मी. टॉपिक सोडायचे नाही आहे, जे जे आयोगाने आपल्याला प्रश्न विचारलेले आहेत, ॲटलिस्ट रिपीटेड टाईम ज्याच्यावरती प्रश्न आलेले आहेत ते. ओके, त्यानंतर पुढचं आहे मग रानड्यांच्या डेक्कन ॲग्रिकल्चर रिलीफ ॲक्टवरती. सो हा ॲक्ट करायचा आहे, रानड्याबद्दलही वाचून घ्यायचा आहे. त्यानंतर स्वदेशी वस्तू प्रचारिणी सभा यांच्याबद्दल वाचून घ्यायचं आहे. चारही समाजसुधारक परत परतच रिपीट होतात हे, असं काही नाही की आभाळातून टपकलेले व्यक्तिमत्व विचारतात म्हणून. तेच समाजसुधारक आहे ज्यांनी आपल्या इतिहासाच्या जडणघडणीमध्ये महत्त्वाचा योगदान दिलेलं आहे. सो त्याच्याबद्दल आपल्याला वाचायचं आहे आणि ते आपली जबाबदारी आहे की आपल्याला माहीत पाहिजे ना आपल्यासाठी कोणी कोणी काय केलं आहे, म्हणून आपण हे पेपर देऊ शकतोय, अधिकारी पदावरती जाऊ शकतोय आणि मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे जगू शकतोय माणूस म्हणून. त्यामुळे त्यांच्याबद्दल माहिती असण्यामध्ये किंवा त्यांच्याबद्दल वाचताना आपल्याला जीवावर नाही आणायचं आहे की काय याने एवढं कार्य करून ठेवलं आता मला वाचावं लागते. नाही, वाचा ते, त्याच्यामधून काहीतरी बोध मिळेल. MPSCची प्रोसेसच तशी आहे की तुम्हाला एक माणूस म्हणून ते घडवते. ओके, सो जाऊ द्या भाषण माझं. पुढचा प्रश्न आहे पहा, परत समाजसुधारक आहेत. सो समाजसुधारकांवरती आपल्याला वाचायचं आहे. येस, त्यानंतर हा जो प्रश्न आहे कैदी आणि ठिकाण, खालीवर झाला आहे, कैदी आणि ठिकाणावरती प्रश्न आहे आपल्याला, सो ते वाचायचं आहे. त्यानंतर कैदी ठिकाण झालं. त्यानंतर पहा इथे कार्य विचारलेलं आहे दिनशा वाच्छा यांचं काँग्रेसबद्दलचं मत. मग आता यांचं मत आहे, मग इतर कुठल्या नेत्यांनी काही मत दिलं आहे का, तर ते आपल्याला पाहायचं आहे. सो अशा प्रकारे 2021मध्ये कशावर जास्त भर दिसतोय, समाजसुधारकांवरती, ग्रंथांवरती, है ना. त्यामुळे समाजसुधारक जर चांगले केले असते तर 21चा पेपर निघाला असता कदाचित. त्यामुळे आपल्याला समाजसुधारकांना स्किप करायचं नाही आहे. तर हा होता आपला 2021चा पेपर. आत्ता आपण पाहूया 2022चा पेपर. 2022मध्ये प्रश्न क्रमांक 86 वरती आपल्याला दिसत आहेत इतिहासाचे प्रश्न. तर हा आहे आपला 86 नंबरचा प्रश्न. पहिला प्रश्न आहे पहा, All India States People Congress अशा इंग्लिश नावाच्या काँग्रेस किंवा अशा काही ज्या काही सभा आहेत त्यांच्यावरती प्रश्न दिसत आहेत. तुम्हाला वाचा लक्षात आलं असेल, हे इंडिपेंडन्स ऑफ इंडिया लीग आहे किंवा हे डेक्कन ॲग्रिकल्चर रिलीफ ॲक्ट आहे. नावं कशा आहेत, इंग्लिशमध्ये असलेले. मग भर कशावर द्यायचा आपण, इंग्लिशमध्ये असलेल्या सभा आधी करायच्या, मग बाकीच्या आपल्या करायच्या. ओके, सो ते झालं. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे समाजसुधारकावरती, म्हणून मी समाजसुधारक असाच टॉपिक दिला आहे. त्यानंतर राष्ट्रीय आयोग, महिला राष्ट्रीय आयोग जे आहेत, स्त्री शिक्षण विषयक राष्ट्रीय आयोगाच्या अध्यक्ष कोण होत्या असं विचारलेलं आहे. सो त्या आयोगाबद्दल 1957चा त्याबद्दल पाहून घ्या. त्यानंतर पहा परत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरतीच प्रश्न आहे, पण तसा आहे का नाही, वेगळा आहे. काय म्हटलं आहे, त्यांच्या पश्चात त्यांचे जे अनुयायी होती ते कोण कोण काँग्रेसचे सभासद राहिले किंवा झाले असा प्रश्न आहे. सो तुम्हाला ते पाहून घेणं तिथे आवश्यक आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे मग मी टॉपिकमध्ये इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच घेतलं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे मिठाच्या पेठा. तर ब्रिटिशकालीन व्यापार असा टॉपिक घेतलेला आहे, कारण मिठाच्याच पेठावरती प्रश्न येईल का नाही, दुसऱ्या कुठल्या याच्यावरती येऊ शकतो, त्यामुळे मग व्यवसाय कसा होता त्या काळात ते पाहायचं आहे. त्यानंतर मानव धर्म सभेवरती प्रश्न दिसतोय. सो कुणाची होती आणि खाली दिलेल्या पर्यायामध्ये त्या सभेचे काय काय उद्दिष्ट होती किंवा कशा प्रकारे कार्यकारिणी होती, कोण कोण त्याच्यामध्ये सदस्य होते ते, आणि हे सगळे खाली दिसणारे समाजसुधारक यांच्याबद्दल आपल्याला तिथे माहिती पाहिजे. ओके, तर त्यानंतरचा प्रश्न आहे पहा 92 नंबरचा. याच्यामध्ये आपल्याला तहकीके हिंद याबद्दल प्रश्न विचारला आहे. सो आलाय ग्रंथावरती प्रश्न. सो इतिहासामध्ये ज्या ग्रंथांचा उल्लेख होतो त्यांचे लेखक कोण आहेत त्याबद्दल माहिती आपल्याला घ्यायची आहे. तर या ग्रंथामध्ये उत्तर भारताविषयी माहिती दिलेली होती. ओके, त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे पहा मध्याश्म युगावरती. सो आपल्याला करायचा आहे मध्याश्म युग. त्यानंतर आला आपला प्रश्न महाजनपद, गेले ते प्राचीन इतिहासामध्ये. सो पहा याच्यात 20-21मध्ये नाही दिसला आपल्याला, त्यानंतर आता 22मध्ये दिसतंय महाजनपदावरती प्रश्न. प्राचीन इतिहासावरती आला का एकदम प्राचीन, म्हणजे जे काही आपले काय म्हणता येईल इतिहासाची साधनं वगैरे होती त्याच्यावर प्रश्न नाही दिसला. म्हणजे आयोगाचा ट्रेंड कसा बदलतो ते पाहणं. पण आता प्रश्न विचारत नाही आहे म्हणून मी वाचतच नाही असं नाही करायचं, आपल्याला 6वी आणि 11वीचं इतिहासाचं पुस्तक प्राचीनवाला वाचून घ्यायचं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे वीरा शिंदे यांच्यावरती. तर पुढचा टॉपिक आहे आपला वीरा शिंदे. बेसिक क्वेश्चन आहे महाजनपदांवरती, काही कठीण नाही आहे, त्यामुळे ते माहीत पाहिजे आपल्याला की कुठले शासक होते त्या काळामध्ये ते. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे शाहू महाराजांवरती. शाहू महाराजांचं शैक्षणिक कार्य आपल्याला माहिती पाहिजे, कारण त्यांनी खूप मोलाचं असं कार्य केलेलं आहे आणि शिक्षणासाठी दंड देणारे ते शासक होते. तर पहा किती म्हणजे मोठी गोष्ट आहे, अजूनही आपल्या देशात असं काही नाही आहे. दंड पाहिजे, पाहिजे दंड, त्याच्याशिवाय लोक सुधरत नाहीत. नेक्स्ट पॉईंट आहे पहा हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन. पहा तुम्हाला नावावरून लक्षात येत असेल की कशा असोसिएशनवरती प्रश्न आहेत. ज्यांची नावं असे इंग्लिशमध्ये आहेत ना त्या असोसिएशन सोडू नका राज्यसेवा करत असताना. प्रश्न दिसत आहेत ना मग करायची, नाहीच सोडायची. ओके, इकडचा प्रश्न आहे तो, हे इथे ॲक्टचा प्रश्न आहे पहा. तर हे चारही कायदे आपल्याला करायचे आहे, घटना मसुदा कायदा, घटना दुरुस्ती कायदा 18 जुलैचा. त्यानंतर हे इकडे आहे पहा Hindustan socialist Republican association. So याबद्दल करायचं आहे. आता संस्थांची नावं अशी का असतील त्या काळात, तर त्या काळात नवीनच इंग्रजी आली होती आणि जे काही स्वातंत्र्य सेनानी होते ना, चंद्रशेखर आझाद आहेत किंवा भगतसिंग आहेत, यांची इंग्लिश खूप सुंदर होती आणि आपण आत्ताची आपली इंग्लिश ही खूप गदडी आहे असं म्हणू शकतो आपण. तर त्यांनी ते इंग्लिश त्या काळामध्ये आत्मसात केली आणि इंग्रजांना आपल्या मागण्या किंवा आपल्या गोष्टी कळाव्या त्यासाठी त्या संस्थांची नावंही तशीच इंग्लिशमध्ये ते असतील आणि त्यामधून जे काही गोष्टी ते साध्य करू इच्छित होते त्या इंग्रजांपर्यंत कदाचित पोहोचाव्या म्हणून नावंसुद्धा तशीच आपल्याला तिथे दिसत आहेत. म्हणजे त्यांच्या मनामध्ये काय आपलं काय महाराष्ट्र नवनिर्माण सेना नव्हती असं काही नाही आहे, परंतु तो जो काही काळ होता त्या काळामध्ये जे काही नवशिके लोकं होते जे इंग्लिश शिकत होते आणि इंग्लिशच्या माध्यमातूनच जो काही छपाई वगैरे होती ती होत होती आणि मग त्यामधून मग लोकांपर्यंत ते आपल्या गोष्टी पोहोचाव्यात त्यासाठी त्यांनी कदाचित अशी नावं ठेवलेली असतील. ओके, सो आपल्याला ह्या गोष्टी बेसिक लक्षात येतात मग आपण जर का वाचलं तर.
किंवा त्या काळातली सिच्युएशन इमॅजिन केली तर. ओके, सो मग ज्या ज्या संस्थांची नावं अशी इंग्रजीत आहेत त्या सगळ्या संस्था आपल्यासाठी लाडक्या, ते करायच्या. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे 1757 प्लासीच्या युद्धावर. 1757 प्लासी असाच टॉपिक घेतलेला आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे आपला 1206 ते 1290 या काळातल्या गुलाम घराण्यावरती. सो आपल्याला मुघल गुलाम घराणे हे चारही मुघलांबद्दल आपल्याला इथे माहिती पाहिजे. कुतुबुद्दीन ऐबक, घोरी, गझनी आणि इल्तुमिश सगळे महत्त्वाचे आहेत. सो अशा प्रकारे 2022चा पेपर संपला. याच्यावरून तुम्हाला लक्षात आलं असेल की आयोग आता बॅक टू ट्रॅक आला असं आपण या पेपरच्या पाहिल्यानंतर म्हणू शकतो. आता पाहूया आपण आपला हा पेपर इथे येतोय का, तर ते आपल्या लक्षात येईल. तर मग आत्ता आपल्याला पाहायचं आहे 2023 प्रश्न क्रमांक 1 पासूनच आपल्याला दिसत आहेत आपले इतिहासाचे प्रश्न. पहिला प्रश्न आहे पंडिता रमाबाई यांच्यावरती. तर आपला टॉपिक पंडिता रमाबाई आपल्या 11वीमध्येही आहेत, 11वीच्या पुस्तकात आहेत. त्यानंतर 1918 पहा, पीपल्स युनियन नावावरून तुम्हाला लक्षात येईल की कशा संस्थांवरती प्रश्न आहे, त्यामुळे करायचं. ओके, म्हणजे परमहंस सभा, सत्यशोधक समाज याच्यावर प्रश्न कंबाईनमध्ये, आणि इकडे ज्यांची नावं इंग्लिशमध्ये आहेत अशा इंग्लिशमधल्या संस्थांवरती, असोसिएशनवरती, युनियनवरती प्रश्न. ओके, नेक्स्ट क्वेश्चन आहे तर त्याच्यामध्ये आपला टॉपिक शेवटी समाजसुधारक. सो हे घ्यायचं आपल्याला समाजसुधारक चारही जणांची. तर लोखंडे झालेलं आहे आपलं, फुले झालेले आहेत, भालेकर झालेले आहेत, लाड झालेले आहेत, तुकाराम पडवळ आले नवीन, यांच्याचबद्दल वाचावं लागते, असं असतं ते. म्हणजे आता तुम्ही कुठली मेंटरशिपही जॉईन नाही केली किंवा काहीच नाही जॉईन केलं तर करायचं काय, 23चा पेपर घेतला, यातले सगळे टॉपिक माझे संपले, झाला माझा एक दिवस. त्यानंतर दुसरा 22चा पेपर घेतला, यातले सगळे टॉपिक झाले, झाला माझा एक दिवस. एका दिवसात नसेल 2 दिवस लागतील, 3 दिवस लागतील, याच्यापेक्षा जास्त काय होणार आहे. तर हाच अभ्यास असतो आणि हेच करायचं असते. असो. त्यानंतर मालविका अग्निमित्र या प्राचीन नाटकाबद्दल विचारलेला आहे. तर पहा, प्राचीन म्हणजे आता हे कुठे चाललंय, म्हणजे प्राचीन इतिहासातले हे प्रश्न आलेले आहेत, म्हणजे हा प्रश्न झाला. किंवा हे वैदिक काळातल्या व्यापार विनिमयाचं माध्यम विचारलेलं आहे नाण्यांबद्दल, तर आपल्याला परत वैदिक काळावरती प्रश्न दिसतोय. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, आपल्याकडे असणाऱ्या 11वी आणि 6वीच्या पुस्तकातून वैदिक काळ किंवा असे काही नावं जर का येत असतील, काही ग्रंथ लिहिलेले त्या काळातले त्यांच्या, किंवा काही शिलालेख असतील कुठले विशिष्ट ठिकाणचे, त्याच्यामध्ये कशाचा उल्लेख आहे, तर ते वाचून आपल्याला घ्यायचं आहे. येस, नेक्स्ट प्रश्न आहे पहा मग नाथ संप्रदायावरती. सो नाथ संप्रदाय आपला टॉपिक आहे. त्यानंतर आता पहिल्यांदाच आला आहे प्रश्न, त्याच्यामुळे मग जास्त डोकं नाही खायचं अशा टॉपिकवर. जे टॉपिक परत परत येतात ते आधी करा, वेळ भेटला तर मग इकडे कुठेही घुसा. त्यानंतर परत आला आहे पहा क्रम घटनेचा, तर याच्यासाठी काय पाहिजे, बेसिक पूर्ण आपल्याला क्रोनॉलॉजी माहिती पाहिजे, मग आपण ते सोडवू शकतो, काही कठीण नसते. आणि एक दोन घटना लक्षात आल्या तरी सोडवता येतात.
येस, त्यानंतर पहा इथे सुद्धा आपल्याला एक पहा तेच प्रश्न तसंच तसंच तिसऱ्याच याच्यात आपल्याला त्यांनी ग्रंथ दिलाय, म्हणजे पॅटर्न प्रश्नाचा तोच आहे. आपल्याला तिथं समाजसुधारकच विचारायचे आहेत आणि प्रश्न फ्रेमसुद्धा सेमच होत आहेत. मग हेच असते पेपर ॲनालिसिसचं महत्त्व. ओके, सो मग आपल्याला इथे लक्षात आलं असेल की आपल्याला काय करायचं आहे, चारही समाजसुधारकांबद्दल माहिती, मग त्यांचे ग्रंथ माहीत असणं अपेक्षित आहे, आवश्यक आहे, इम्पॉर्टंट आहे. सो आपल्याला अशा प्रकारे समाजसुधारकांची माहिती घ्यायची आहे. मग त्यांनी कशासाठी महत्त्वाची भूमिका बजावली, त्यांनी काही वेगवेगळे पुस्तकं लिहिली का, त्यांनी लिहिलेलं महत्त्वाचं पुस्तक कुठलं जे जास्त फेमस झालं, त्यानंतर त्यांचं चरित्र कोणी लिहिलं किंवा त्यांनी कशासाठी मदत केली, त्यांना कोणी मदत केली, कुठली महत्त्वाची संस्था स्थापन केली का त्या समाजसुधारकांनी, हे माहिती पाहिजे. प्रश्न बनून बनून बनणार कसा आहे, तसाच बनणार आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला पहा, सभा आणि असोसिएशन. परत नावं पहा इथे, Indian association, Bombay presidency association आलं ना. इंग्लिशमधल्या संस्थावर लय प्रेम दिसते राज्यसेवावाल्यांचं. सो आपल्याला करायचं आहे ते, आपल्याला सभा करायची आहे आणि असोसिएशन करायचे आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे साबरमती करारावरती. सो साबरमती करार आहे नेक्स्ट पॉईंट. त्यानंतर कर्षक संघमवरती आहे 1934मध्ये. तर शेतकरी संघटना होती ही एक, तर ती कोणत्या प्रांतात स्थापन करण्यात आली होती असा प्रश्न आहे. सो आपल्याला शेतकरी संघटना तर करायचीच आहे, त्यामुळे ते आपल्याला आहे. त्यानंतर दांडी यात्रेबद्दल उल्लेख केलेला आहे, रामाचा लंकेवरील ऐतिहासिक मोर्चा असा कोणी केलेला असं विचारलेलं आहे. मग आपल्याला दांडी यात्रेबद्दलच विचारेल का, अजून कुठल्या एखाद्या आंदोलनाच्या बाबतीत जर कोणी काही असा उच्चार केला असेल तर ते आपल्याला तिथे करायचं आहे. असा आपल्याला बोध घ्यायचा असतो PYQच्या माध्यमातून. हे तर करायचंच, पण दुसरंही करायचं. त्यानंतर धर्माची राजकारणापासून फारकत घेतली म्हणजे काय आलं, शेवटी एक्सप्लेनेशन दिलं आहे आणि त्याच्यावरून मुघल विचारलेला आहे. म्हणजे समाजसुधारक जसे विचारत होते तसंच यांनी मुघलांवरती सुद्धा तसाच प्रश्न 2023मध्ये विचारलेला आहे. त्यामुळे मग आपल्याला मुघलांबद्दल सुद्धा माहिती पाहिजे. पर्यायामध्ये असलेल्या चौघांबद्दलही काही यूट्यूबचे व्हिडिओ पाहून घ्या, असे असतील तर हिंदीमध्ये असतात, त्या व्हिडिओमध्ये चांगल्या प्रकारे माहिती असते. एक तुम्हाला मी चॅनल रेकमेंड करते, स्टडी IQ. तुमच्यापैकी बरेच जण वापरतही असतील हे चॅनल. तर या चॅनलवर मस्त यांचं नाव जर टाकलं ना तुम्ही बाबर स्टडी IQ, तर बाबरची पूर्ण माहिती भेटून जाईल. आणि ते कधी ऐकायची, अभ्यासाच्या मधात नाही ऐकायची, जेव्हा तुमचा अभ्यास होत नाही. समजा गृहिणी असतील पोळ्या लाटताना ऐका, कामावाले लोक असतील जॉबवर जात असतील जॉबला जाताना ऐका, अशा वेळी ऐका. आठवते ते नाही आठवत असं काही नाही, आपला सबकॉन्शियस माइंड लय पॉवरफुल आहे, त्याच्यामुळे विश्वास ठेवा त्याच्यावरती. आणि अशा वेळेत वाचा जेव्हा तुमचा अभ्यास होत नाही किंवा तुम्ही ॲक्च्युअल हार्ड कॉपी घेऊन बसू शकत नाही त्यावेळेत. ओके, नेक्स्ट क्वेश्चन आहे भिल्लावरती प्रश्न दिसतोय. सो भिल्ल तर आपला महत्त्वाचा टॉपिक आहे, सो भिल्ल आपल्याला वाचायचे आहेत. आणि शेवटचा प्रश्न आहे आवडता आयोगाचा, तो म्हणजे न्यूजपेपर. तर न्यूजपेपरवरती विचारलेले आहेत, तर चारही न्यूजपेपरबद्दल आपल्याला घ्यायचं आहे वाचून. आणि याच्यामध्ये स्पेशली विचारलं आहे की ॲनी बेझंट यांनी होम रूल लीगचे चळवळीचे विचार मांडले, ते कुठलं न्यूजपेपर होतं असं विचारलेलं आहे. पण आपल्याला चारीबद्दलही माहिती घ्यायची आहे. सो अशा प्रकारे आपले 2023पर्यंत राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी इतिहासाचं PYQ analysis करून झालेलं आहे. या माध्यमातून तुम्हाला लक्षात आलं असेल की आयोग बाबा आपला कुठे चालला आहे, आपल्याला कुठे घेऊन चालला आहे. त्यामुळे टेन्शन घेऊ नका. समाधान महाजन सराचं पुस्तक आपलं पारायण करायचं आहे त्याचं, त्यामुळे त्याच्यावरती विश्वास ठेवा, तसाच अभ्यास करा. बरेच जण असं म्हणतात की आम्हाला मेन टॉपिक सांगा की नेमके काय वाचायचे आहेत. आणि माझी एक चूक अशी झाली की मी असं इमॅजिन करून हे ॲनालिसिस तुम्हाला फास्टमध्ये सांगितलं की बरेचसे विद्यार्थी कसं की म्हणजे तुम्हाला माहिती आहे, पण असे अनेक विद्यार्थी आहेत जे पहिल्यांदा या प्रवासात आले आहेत आणि त्यांना नाही माहिती की हा सब टॉपिक कुठल्या चॅप्टरमध्ये येतो, तर त्यांना ते वाचायला प्रॉब्लेम होतो. तर मी ते नक्की तुमच्यासाठी करेल की समजा मी आता तुम्हाला जो आपला कुठला म्हणता येईल इतिहासाचा गिनी गुणांक असेल किंवा आपण जे बहुआयामी निर्धनता निर्देशांक घेतला तो नेमका कुठल्या टॉपिकमध्ये येतो हे मी तुम्हाला सांगेल, म्हणजे तुम्हाला ते वाचताना सोपं जाईल. सो पुढचे व्हिडिओज आता तुम्ही मला खाली कमेंट करा की मी कशावरती देऊ. आणि हे जे सगळे आपले ॲनालिसिस झालेले आहेत कंप्लीट, सायन्सचं राहिलेलं आहे राज्यसेवाचं, तर पाहू आपण ते, काही सायन्स कठीण नाही आहे राज्यसेवाचं, पाहूया मी घेईल ते. पण आता तुम्ही कमेंट करा की दुसरं काय पाहिजे, कारण आता ॲनालिसिस तुमच्या लक्षात आलं आहे कसं करायचं आहे. So thank you so much for listening me. काही महत्त्वाच्या सूचना असतील तुमच्या तर नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हो, आपल्या या चॅनलला सपोर्ट करा. Thank you so much. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि महत्त्वाचं अभ्यास करत राहा.